कोणताही एखादा प्रोजेक्ट देतो, त्याची कालमर्यादा ठरवून देतो आणि त्या कालमर्यादेमध्ये जर कुठलाही प्रकल्प तयार झाला नाही, त्याची कॉस्टिंग वाढते आणि मग त्या वाढलेली कॉस्टिंग आणि जर 10-10 वर्ष जर असे प्रकल्प होणार नाही तर मग याची शासन स्तरावर काही चौकशी होणार आहे का, याच्या विलंबाची कारणे? ठीक आहे, आता लोक कोर्टात गेले, इथे आरडाओरड होत आहे, 3 महिन्यात होणार आहे, मंत्री महोदयांनी उत्तर दिलं, परंतु इतका विलंब का झाला, यासाठी कोण दोषी आहे? आणि खरंच जर राज्य शासन कोणत्याही प्रकल्पाला पैसे देत असेल, त्याची कालमर्यादा ठरवून देत असेल आणि त्याच्यात तुमच्या दुप्पट तिप्पट दिवस लागत असेल तर याची कुठेतरी चौकशी व्हायला पाहिजे. आणि जर अशा प्रमाणे जसा आमचा गोसीखुर्द प्रकल्प होता, त्याची कालमर्यादा ठरली, तो आताही चालूच आहे. तर शासन असे प्रकल्प देतात आणि त्या करण्यात कुचळाई होते, तर त्याच्यात दोषी कोण अधिकारी असतात, यांची कुठे चौकशी होणार आहे का आणि याच्यासाठी काही उपाययोजना शासनाजवळ आहे का, याचं सुद्धा उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं.
निपटारा कायदा आहे. आता नस्ती निपटारा कायदा असल्यानंतरही जर कर्मचारी, मी आता या वर्षी आपण 1,72,760 कोटी वेतनावर खर्च करणार आहोत, तरी आपली नस्ती जातच नाही का पुढे? तर कमीत कमी मंत्री महोदयांनी एक टेस्ट केस करावी, पटलावर कोण्या कोण्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्याच्या टेबलवर ही नस्ती होती, किती दिवस होती, नस्ती निपटारा कायद्याला उशीर का झाला? अन्यथा मग एक शासकीय विधेयक आणा, काम चुकार कर्मचारी ठोकठाक विधेयक 2025 असं तरी आणा, एका पद्धत आहे.
निश्चितच अध्यक्ष महोदय, आदरणीय सुधीर भाऊंनी दिलेल्या सूचनेप्रमाणे नस्ती निपटारा कायद्याच्या पद्धतीने माहिती घेऊन पटलावर ठेवण्यात येईल व यापुढे सुद्धा अशी दिरंगाई कुणीही जर करत असेल तर त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल. आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही कन्स्ट्रक्शन ट्रॅकिंग सिस्टीम बसवत आहोत आणि अशा कुठल्याही होणाऱ्या पुढच्या बांधकामांना दिरंगाई होणार नाही यासाठी ही सिस्टीम असणार आहे आणि वेळेत सगळी कामं पूर्ण होतील. आपलं सरकार गतिमान सरकार आहे आणि 23 तारखेला मंत्री महोदय येणारच आहेत, त्यामुळे आपले कुठलेही प्रश्न यापुढे राहणार नाही.
त्या रुग्णालयाला झालेला विलंब याचे कारण शोधणार आहे की नाही, मंत्री त्याचं तर उत्तर द्यावं की आपण त्या संदर्भात काही चौकशी करणार आहे की याचं. मग नाही तर असं होतं की आपण एखाद्या प्रकल्पाला बजेटमध्ये निधी देत म्हणजे प्रकल्पाची घोषणा करून द्यायची आणि त्याच्यात कमी निधी द्यायचा, त्याच्यामुळे तो रखडला जाता का? मग असे प्रकल्प बजेटमध्ये ठेवायचे, असे अनेक प्रश्न निर्माण होतील. म्हणून माझी मागणी आहे की आपण याची कुठेतरी चौकशी करायला पाहिजे की वेळेवर निधी मिळाला नाही म्हणून हा प्रकल्प रखडला का, की निधी मिळाला होता परंतु अधिकाऱ्यांच्या काम चुकल्यामुळे प्रकल्प रखडला, याची शहानिशा व्हायला पाहिजे. याच्यात तुम्ही काहीतरी चौकशी तर करायला पाहिजे.
अध्यक्ष महोदय, आज सकाळी आम्ही जो आढावा बैठक घेतलेली आहे आणि जे ट्रॅकिंग सिस्टीम आपण लावणार आहोत की कोणता युनिट किंवा कुठलं हॉस्पिटल आज कुठल्या कारणामुळे प्रलंबित आहे, हे सगळं आम्ही बघत आहोत आणि त्या त्या पद्धतीने त्याच्यावर कारवाई होत आहे. आणि कशामुळे ज्या ज्या समजा विनाकारण दिरंगाई झाली असेल किंवा काय, त्याची चौकशी होईल.
अर्थसंकल्प चर्चा सुहाजी बाबर.
नाही आहे, ती पुढच्या मंगळवारी कामकाजावर दाखवून येतील. एवढी रेकॉर्डमध्ये आहे ना पद्धत.